आपले सर्वांचे आवडते नेते कैलासवासी वसंतराव भालेराव यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आज या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, भालेराव कुटुंबियाचे सर्व नातेवाईक, सर्व ग्रामस्थ, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यामधून उपस्थित असलेले अनेक सहकारी बंधू आणि भगिनींनो, काही दिवसापूर्वी वसंतराव भालेराव यांचं काही दुर्धर आजारामुळं निधन झालं आणि आज आपण त्यांना या ठिकाणी या दशक्रियेच्या निमित्तानं निरोप द्यायला आलेलो आहोत. काक स्पर्श झालेला आहे. खरं तर काक स्पर्श झाला की तो जीव सुटला अशी एक आपल्या मनातली धारणा आहे आणि त्याच रिवाजाप्रमाणे आपण आतापर्यंत चाललेलो आहोत. माझा परिचय वसंतरावांचा तसं पाहिलं तर एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत झाला आणि कार्यकर्ते जरी असले तरी तेव्हापासून एक आमची मैत्री राहिली, कौटुंबिक संबंध राहिले आणि कधी जरी मतभेद झाले तरी एका विशिष्ट मर्यादेच्या बाहेर जाऊन द्यायचं नाही ही काळजी त्यांनी मनापासून घेतली. म्हणजे एखादी गोष्ट अपेक्षा केली आणि मिळाली नाही काही कारणामुळे तरी सुद्धा त्यांनी नाराजी दाखवलेली नाही. परंतु ते परत सभापती झाल्यानंतर जोराने कामाला लागले होते. मध्येच त्यांचं हृदयाचं ऑपरेशन करावं लागलं आणि त्याच्यातून बाहेर पडतात कुठं नाही तर त्यांना हा नवीन आजार त्याच्यामध्ये डिटेक्ट झाला. अनेक डॉक्टरांना दाखवलं, मुंबईमधल्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवलं, परंतु आता काही याच्यावर इलाज नाही, तुम्ही आता यांना घरी घेऊन जा असा सल्ला अनेक डॉक्टरांनी दिल्यानंतर वर्षभर म्हणजे ते घरी आले आणि घरी आल्यानंतर पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत कुटुंबियांनी त्यांची जी काळजी घेतली, सोयऱ्या दायऱ्यांनी त्यांची जी काळजी घेतली, ती काळजी एक निश्चित प्रकारे आपल्याला दिशा देणारी आहे. कारण घरातल्या माणसाला आजारी पडल्यावर किंवा ज्येष्ठत्व आल्यानंतर त्यांना काही अपेक्षा नसते, परंतु अपेक्षा नसताना सुद्धा हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करायच्या, ही त्यांची भूमिका राहिली. थोडासा स्पष्ट आणि करारी स्वभाव जरी असला तरी आम्हाला त्याचं काही वाटत नव्हतं. शेवटी ते त्यांचं माझं वय जरी सारखं जरी असलं तरी एक सल्लागाराच्या भूमिकेमध्ये सातत्यानं ते माझ्यासोबत राहिले आणि अनेक पदावर त्यांनी काम केलं आणि त्या पदाला सुद्धा न्याय द्यायचं काम केलं. असा आपल्यातला एक हरवणारी माणूस आज आपल्यातून गेलेला आहे. त्यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करूया. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर.